एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
संघर्ष, साहित्य आणि लोककला यांचा अद्वितीय संयम म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. शोषित, वंचित, कामगार, मजूर व भटक्या विमुक्त समाजाचा आवाज मजबूत करत अण्णाभाऊंनी आपल्या लेखणी आणि शाहिराच्या जोरावर समाज परिवर्तनाची धगधगती मशाल पेटवली. तसंच संयुक्त महाराष्ट्र चळवळीत अग्रणी भूमिका बजावली. माझी मैना गावाकडं राहिली आणि फकीरा यांसारख्या अजरामर कलाकृती त्यांनी समाजाला दिल्या. आपल्या साहित्यातून त्यांनी कायमच अन्याय व विषमतेविरुद्ध वाचा फोडली. त्यांच्या या सर्जनशील सामाजिक योगदानाचा वारसा आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. म्हणून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाच व्या जयंतीनिमित्त शिवसेना शिंदे गट आणि श्री महालक्ष्मी माऊली प्रतिष्ठान आर एस फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने उल्हासनगर दोन गरीबनगर येथे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी आणि विभाग प्रमुख ज्ञानेश्वर मरसाळे यांच्या हस्ते गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. तसंच सोबत सुभाष मरसाळे, कृष्णा सातपुते, सागर पगारे, रवी सौदागर, अतुल शिंदे, राजू लहाने, रवी मरसाळे, हरी पवार, पप्पू जाधव, बाजीराव लहाने, गणेश काकडे, धरमदेव ठाकूर, प्रकाश संसाने, गणेश साळवे, राहुल सौदागर, शंकर कांबळे, सागर उमाप, अजय नन्नावरे, अशोक उमप, आकाश कांबळे, रवी कांबळे, गोपाळ साळवे, दिनेश अहिरे इत्यादी मान्यवर व अनेक सहकारी उपस्थित होते.
आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती या महाराष्ट्रामध्ये धूमधडाक्यात साजरी होत असताना उल्हासनगरमध्ये शिवसेनेच्या वतीनं, खास करून कॅम्प नंबर दोन शिवसेनाच्या वतीने ही जयंती उत्सव सालाबादप्रमाणे यावर्षी या ठिकाणी साजरी होत आहे. आमचे ज्ञानेश्वर मरसाळे असतील, बाजीराव लहाने आहेत, राजू लहाने आणि सर्वच सागर पगारे, कृष्णा सातपुते, सर्वच मंडळी शिवसेनेची सालाबादप्रमाणे यावर्षी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी करत असताना या विभागात राहणाऱ्या गोरगरजू गरीब विद्यार्थ्यांना नोटबुक वाटप आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. शिवसेना नेहमी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त असो किंवा अनेक थोर पुरुषांच्या जयंत्या असो, त्या साजऱ्या करत असताना लोकांना व विद्यार्थ्यांना उपयोगी पडणाऱ्या वस्तूचं वाटप करत असते. आज विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. या वह्याचा त्यांना नक्कीच पुढील शिक्षणासाठी उपयोग होईल अशी मला आशा आहे. मी सर्व उल्हासनगरवासियांना लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.